तर नमस्कार, महाराष्ट्राच्या राजकारणातून अजून एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, अत्यंत महत्त्वाची. उध्दव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सोडली. उध्दव ठाकरे यांनी महाविकास आघाडीतून एक्झिट घेतली, ही महत्त्वाची बातमी समोर येते. तर मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच जिल्हा परिषद आणि नगर परिषदच्या निवडणुका स्वयंबळावर लढण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने घेतलेला आहे. आता महाविकास आघाडीमधून त्यांनी एक्झिट घेतली जवळपास हे निश्चित आहे. तर पत्रकार परिषदमध्ये संजय राऊत यांनी ही घोषणा केली. तर संजय राऊत पत्रकार परिषदमध्ये म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी आम्हाला स्वयंबळावर लढण्याचे सांगितले आहे. या संदर्भात आम्ही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यामुळे आम्हाला देखील पाहायचे आहे की काय होते. आघाडीमध्ये लढताना कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती. हा महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सांगितला की आघाडीमध्ये जेव्हा आम्ही लढत होतो तेव्हा कार्यकर्त्यांना संधी मिळत नव्हती, त्याच्या पक्षाच्या वाढीला फटका बसत होता, त्याचा पक्षाच्या वाढीला फटका बसत होता. त्यामुळे महानगरपालिका, जिल्हा परिषद, नगर परिषदमध्ये आम्ही स्वयंबळावर लढणार आहोत. तर हे संजय राऊत यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले. तर अर्थातच त्यांनी महाविकास आघाडीमधून एक्झिट घेतली आहे. भरपूर गोष्टी, भरपूर दिवसाची चर्चा ही रंगत होती की कोण बाजूला होणार, महाविकास आघाडीमधून पहिलं कोण बाजूला होणार ही चर्चा रंगतच होती. कारण शरद पवार यांच्या पक्षातून सुद्धा चर्चा रंगत होती की ते एक्झिट होणार, परंतु अखेर उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमधून एक्झिट घेतली आहे जवळपास, असं आपण म्हणू शकतो. तर आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी सोडावी ही चर्चा आधीपासूनच रंगत होती. विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा हीच चर्चा रंगली होती की त्यांनी महाविकास आघाडी सोडावी. निवडणुकीनंतर जो निकाल लागलाय, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला हवं तसं यश मिळालं नाही. त्यात महत्त्वाचं कारण समोर हे येत होतं जनतेमार्फत म्हणा की त्यांनी महाविकास आघाडी सोडली असती तर त्यांना यश मिळालं असतं, ही सुद्धा चर्चा रंगली. आणि कुठेतरी या संपूर्ण चर्चा खऱ्या ठरल्या असं आपण म्हणू शकतो. ज्या प्रकारे त्यांनी एक्झिट घेतली तर कुठेतरी या सर्व ज्या चर्चा रंगत होत्या त्या योग्य ठरल्या. आपण जर पाहिलं तर 2019 पासून महाविकास आघाडी निर्माण झाली. तेव्हापासून एक वर्ग असा होताच की त्या युतीपासून नाराज होता. जर आपण पाहिलं तर या महाविकास आघाडीत जी युती निर्माण झाली त्या युतीपासून नाराज होता एक वर्ग. तेव्हापासूनच ही चर्चा रंगत होती की उद्धव ठाकरे यांनी काँग्रेससोबत जाऊ नये, ही चर्चा तेव्हापासून रंगतच होती. त्यात विधानसभा निवडणुकीमध्ये झालेला पराभव जिव्हाळी लागला. आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीमध्ये आधीपासूनच मंत्रिपदावरून म्हणा, जागा वाटपेवरून म्हणा, वादविवाद चालूच होते. जर आपण पाहिलं तर मुख्यमंत्री पदावरून भरपूर चर्चा रंगली, वादविवाद झाले, जागा वाटपेवर सुद्धा झाले आणि त्यानंतर नेहमी महाविकास आघाडीमध्ये वादविवाद आपल्याला दिसत आले सतत. आणि या उलट जर आपण पाहिलं तर महायुतीमध्ये चांगला समन्वय आपल्याला दिसला, जास्त वादविवाद आपल्याला तिथे दिसला नाही निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा.
आणि त्यात विधानसभा निवडणुकीच्या नंतर सुद्धा, निकालानंतर सुद्धा एकमेकांवर टीका केली. महाविकास आघाडीमधील नेत्यांनी एकमेकांवरच टीका सुरू केली. आता उदाहरण सांगायचं झालं तर अमोल कोल्हे, खासदार अमोल कोल्हे यांनी टीका केली. ते म्हणाले, शिवसेना अजून झोपेतून जागे होण्यास तयार नाही व तसेच काँग्रेसची मोडलेली पाठ अजून सरळ होण्यास तयार नाही. तर असं वक्तव्य अमोल कोल्हे यांनी केलंय. तर असे विधानं किंवा या प्रकारच्या टीका निवडणुकीदरम्यान सुद्धा झालेल्याच होत्या. त्यामुळे कुठेतरी समन्वयाचा अभाव आपल्याला महाविकास आघाडीमध्ये दिसला. तर उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमधून एक्झिट घेतली असं आपण म्हणू शकतो. उद्धव ठाकरे यांनी फक्त स्थानिक स्वराज्य संस्थापुरती ही एक्झिट घेतली नाहीये असं दिसून येतंय. त्याचं कारण म्हणलं तर पुढचे 5 वर्ष कोणतीच निवडणूक नाहीये. हा निर्णय अर्थातच पुढील दिशा ठरवण्यासाठी किंवा पुढील नियोजन करण्यासाठी आहे असं आपण म्हणू शकतो. आता यावर देवेंद्र फडणवीस यांना प्रतिक्रिया विचारली असता ते म्हणाले, त्यांनी एकत्र लढावं की वेगळं लढावं, ती राहील, ती युती राहील की तुटेल याच्याकडे आमचं लक्ष नाहीये. महाराष्ट्राला प्रगतीकडे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये जनतेचा आशीर्वाद आमच्यासोबत राहील, अशी त्यांची प्रतिक्रिया होती यावर. आता चर्चा ही सुद्धा रंगतीये की उद्धव ठाकरे व भाजप अर्थातच देवेंद्र फडणवीस परत एकत्र येऊ शकता. म्हणजे तिथे एकमेकांविषयी सुपारी फुटत होती तिथे सौम्य भाषेचा वापर देखील होतोय. आणि जर आपण पाहिलं तर विधानसभा निवडणुकीनंतर आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची 3दा भेट घेतली. त्यानंतर जर आपण
हिवाळी अधिवेशन दरम्यान.
उद्धव ठाकरे यांनी देखील देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. तर भरपूर गोष्टी घडल्या त्यानंतर. याच दरम्यान जर आपण पाहिलं तर सामनामधून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक देखील झालं होतं. मागेच काही दिवसांपूर्वी सामनामधून देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक देखील झालं होतं. तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस व उद्धव ठाकरे आपल्याला परत एकत्र दिसू शकतात. आम्ही तर आधीपासूनच म्हणत आलो की राजकारण आहे, त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं राजकारण आहे, कधीही काहीही घडू शकतं. आणि त्याच वेगवेगळ्या चर्चा माध्यमांमध्ये वेगवेगळ्या चर्चा नेहमी रंगत असतात, म्हणजे भरपूर गोष्टीची चर्चा होत असते. आता जर आपण पाहिलं मागील काही दिवसांमध्ये वेगवेगळ्या चर्चा रंगल्या होत्या. जर सांगायचं झालं तर शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार ही चर्चा रंगली होती. उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येणार ही सुद्धा चर्चा रंगली होती. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे परत एकत्र येणार ही सुद्धा चर्चा रंगली होती. एकनाथ शिंदे नाराज आहेत ही सुद्धा चर्चा रंगली होती. राज ठाकरे व उद्धव ठाकरे परत एकत्र येणार ही सुद्धा चर्चा रंगली होती. तर भरपूर चर्चा माध्यमांमध्ये रंगतच चाललेल्या आहे. तर भरपूर मसाला आपल्याला राजकारणामध्ये दिसतो. वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या राजकारणाच्या न्यूज बातम्या पसरतच जातात. आता कितपत त्या खऱ्या राहत्या कितपत त्या खोट्या राहतात तो भाग वेगळा, चर्चा मात्र रंगते. तर महत्त्वाची बातमी तर सध्या हीच आहे की उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीमधून जवळपास जवळपास एक्झिट घेतलेली आहे. सांगायचं झालं तर उद्धव ठाकरे यांचा पक्ष मुंबई ते नागपूरपर्यंत सर्व महानगरपालिकेच्या निवडणुका व तसेच नगर परिषदच्या निवडणुका स्वयंबळावर लढणार आहेत. ही महत्त्वाची बातमी समोर आली आहे. तर तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे का?
महाविकास आघाडीमधून एक्झिट घेतली ती आधीच घेतली पाहिजे होती का? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.